नमस्कार काका, किती आणलेले आपण? किती आणलेले? दहा आणलेले आहे का? हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले? दीड लाख रुपये सांगायला आहे. फायनल फायनल किती होईल? एक लाखापर्यंत फायनल होईल. मोबाईल नंबर सांगा ना आपला. मोबाईल नंबर नाही आहे का? ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचवीस अठ्ठेचाळीस बावीस. तरी अं, किती वंदा आहे काकी? तिसऱ्यांदा आहे का? दात किती केलेले? सहा दात. साधारण दूध किती देईल बरं? पंचवीस प्लस देईल का? दुधाला बांधून राहशाल का? चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्युअर एच एफ आहे, अं, पंचवीस प्लस दूध देईल, दुधाला बांधून आहे. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
घ्या नव्याण्णव साठ.
नमस्कार भैया, कशी दिली? कशी दिली? तरी प्राईस काय सांगितली?
दोन दहा.
दोन दहा का? फायनल फायनल कितीला होईल?
मागायची तुम्ही घेऊन जायची.
तरी दूध किती देईल बरं?
हा, अडोतीस.
दूध अडतीस लिटर. दुधाला बांधून राहशील का?
बांधून नाही ना, आपल्या घरचे नाही.
तरी अं, दात किती केलेले?
सायदाची.
सहा दात केलेले आहे का? तर मोबाईल नंबर सांगा ना आपला.
हा, त्र्याण्णव झिरो सात शेहेचाळीस झिरो आठ ऐंशी.
मोबाईल नंबर. त्र्याण्णव झिरो सात शेहेचाळीस झिरो आठ ऐंशी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्युअर ए बी एस सिमनची आहे, प्युअर एच एफ आहे, अडतीस लिटर दूध सांगताय. तर ज्या कोणाला घ्यायची आहे भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कशी दिली?
काय म्हणले? ही सहा दाते.
सहा दात आहे का? प्राईस काय सांगितली?
तिची सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार. फायनल फायनल किती होईल?
फायनल फायनल समोर आल्यावर कमी जास्त होईल, नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णवपर्यंत देऊन टाकशाल. तर दात किती केले बोलले?
दाताला दोन दाते.
दोन दात आहे का? पहिल्यांदाच आहे का?
पहिलं रेस.
दूध किती देईल साधारण?
साधारण वीस बावीस लिटर देऊ.
वीस बावीस लिटर दूध देईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साधारण वीस बावीस लिटर दूध देईल. प्युअर एच एफ आहे, पहिल्यांदा दोन दात वासरी. तर साधारण नव्वद पंच्याण्णवपर्यंत होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ
चौऱ्याऐंशी एकोणसाठ
अठरा एकोणऐंशी अडुसष्ट अठरा
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अडुसष्ट अठरा एकोणऐंशी. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्या? चालेल चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया. नमस्कार. किती आणलेले आपण?
आहे चार पाच.
चार पाच आणलेले. हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले?
ते सांगायला एक लाख रुपये.
एक लाख रुपये सांगायला आहे. फाय फायनल फायनल किती होईल?
फायनल तिचे ऐंशी हजार होते.
ऐंशी हजार फायनल होतील का? डेन्मार्क सिमनचे आपले. तरी अं, दूध किती देईल साधारण?
ते अठरा एकोणीस लिटर.
अठरा एकोणावीस लिटर दूध देईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर ब्याऐंशी एकसष्ट एक्क्याऐंशी नव्वद तेरा.
हां. ब्याऐंशी एकसष्ट एक्क्याऐंशी नव्वद तेरा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची अठरा लिटर दूध देईल साधारण. अ, नव्वद हजार रुपये फायनल बोलताय. तरी अ, व्यवहार बसले अजून कमी होईल का? चल, किती अंदा आहे आता? दुसऱ्यांदा आहे. पहिल्या लिटर पहिल्या टायमाला किती लिटर दिलं तर?
पहिल्या काढेल सतरा.
सतरा लिटर काढलं होतं. चांगली चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, ज्या को- कोणाला घ्यायची असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
नमस्कार काका,
नमस्कार नमस्कार.
कशी दिली?
दिली नाही अजून, द्यायची.
काय सांगितले?
सांगायला एकदा आहे.
सांगायला एकदा आहे का? फायनल फायनल नव्वद हजार फायनल होतील.
फायनल फायनल नव्वद हजार रुपये.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्तेचाळीस. आधीमध्ये
फार बाजार पडलेले भाऊ, आता काही टेन्शन नाही. गिराईक फुल गिराईक पाठवून द्यायचं, काही अडचण नाही.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची आहे, नव्वद हजार रुपयाला. साधारण दूध किती देईल काका?
दूध अठरा लिटर पिळलेले काय ते.
अठरा लिटर. किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची प्युअर एच एफ जातीची अठरा लिटर. तर अं, साधारण नव्वद हजार रुपये म्हणतात, तर त्यामध्ये पण कमी करू शकता ते. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती दात केलेले?
सहा दाते.
सहा दात केलेले. नमस्कार भैया, किती आणलेले?
सहा आणले ना.
सहा आणलेले आहे का? हिचे काय सांगितले? एकवीस. तर जाणलेली आहे का? खाली काय आहे तिच्या? गोर आहे. अं, वीस लिटर दूध आहे मित्रांनो. एकवीस सांगता, फायनल फायनल बोला ना आता तुम्ही.
बोला ना तुम्ही, जास्त करू.
तरी दहा हजार इकडे तिकडे होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव बावीस पंचेचाळीस एकोणपन्नास झिरो दोन. खाली काय आहे तिच्या? गोर आहे. दात किती गेलेले? दात कडदाताला का? किती वंदा आहे आता साधारण? किती वंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, वीस लिटर दूध बोलताय. तर अं, साधारण वीस लिटर दूध बोलताय. ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. हिच्या काय सांगितले?
एकवीस सांगितलं.
एकवीस.
पंधरा दिवस टायमिंग आहे.
पंधरा दिवस टायमिंग आहे. भाई मार्केट तर लय पडलेले भाऊ, सांगू राहिलं रे.
काही गॅरंटेड आहे ना?
गॅरंटेड आहे का? दुधाला बांधून राहशाल का? चालेल. तर तुम्ही पाहू शकता ह्या भाईच्या ह्या भायाकडे गॅरंटेड भेटते, दुधाला पण बांधून राहत्या. त्या कोणाला घ्यायची या भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.